हॅशटॅग नेता म्हणे ह्या निवडणुकीच्या स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्याबरोबर Yamini Jadhav आहेत. एकशे चौऱ्याऐंशी विधानसभा प्रभागातनं म्हणजे भायखळा प्रभागातनं त्या विद्यमान आमदार आहेत. आता पुन्हा त्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्या. ताई, पहिले तर अभिनंदन, पुन्हा तिकीट मिळाले आहे तुम्हाला, पुन्हा तुम्ही या लढाईत उतरलेला आहात.
धन्यवाद. जय maharashtra. हो,
लढाई कोणावर असणार आहे आणि कोणते मुद्दे यावेळी या पूर्ण विभागासाठी असणार आहेत?
खरं तर लढाई माझी माझ्याजवळच आहे. जो गेल्या वेळी मी परफॉर्म केलेला आहे त्याच्यापेक्षा चांगला परफॉर्म कसं करायचं, माझं कॉम्पिटिशन माझ्याजवळ आहे, इतर कोणाबरोबर नाही आहे. आणि चाललोय, सगळे प्रचार करतोय, छान मजा येते, एन्जॉय करतोय प्रचार. सगळ्या उन्हात आहेत, सगळ्या महिला माझ्या उन्हातनं चालतात, पण कोणीही तक्रार करत नाही ना कोणी बिर्याणी मागतंय. सगळे वडापाववाले वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, त्यामुळे सगळे खुश आहेत आणि छान प्रचार चाललाय.
नक्कीच ह्या पूर्ण परिसरात पाहिला तर कोणते मुद्दे समोर आहेत, कोणत्या समस्या आहेत त्याच्यावर तुम्ही तुमचं इलेक्शन असणार आहे?
सगळ्यात मोठी समस्या आहे ही जुन्या मोडकळीला आलेल्या इमारतींची आणि त्यांचा पुनर्विकास होणं फार गरजेचं आहे. कारण काही शंभर वर्ष, काही ऐंशी वर्ष अशा जुन्या इमारती आहेत ज्या अतिशय, ज्याला आपण डिलॅप्टेड म्हणू शकतो, अशा कंडिशनमध्ये आहेत. त्यांचे लँडलॉर्ड्स आहेत ते टेनंटला विचारत सुद्धा नाहीत, त्यांचे भाडे घेत नाहीत, त्यांचं मेंटेनन्स करत नाही आहेत. तर यांच्यासाठी जे एक आता या सरकारने, खरं तर त्या सरकारपासून सुरू होतं, पण अमेंडमेंट त्या सरकारला आणता आली नाही. या सरकारने प्रयत्न करून महायुतीच्या सरकारने अमेंडमेंट आणलेली आहे आणि ते त्याची अमेंड अंमल आपली अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि त्याचा असा क्रीम पॉलिसी आहे ती, जी क्रीम पॉलिसी ज्याच्यामध्ये लँडलॉर्डचाही विचार केला गेलेला आहे आणि टेनंट लोकांचाही विचार केले केला गेलेला आहे. किंबहुना ज्या ठिकाणी अर्धवट रिडेव्हलपमेंट झा सोडून जातात, त्यांना भाडी देत नाहीत टेनंट लोकांना, अशा बिल्डरना सुद्धा याच्यामध्ये चाप लावला गेलेला आहे. तर हे गृहनिर्माण धोरण याचा छान उपयोग करून माझ्या भायखळ्यातल्या मतदार संघातल्या लोकांना सुरक्षित घर हे देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. कारण सगळ्यात जीवनाची ऑफकोर्स तीन गोष्टी, अन्न, पाणी आणि निवारा. यातलं अन्न पाणी माणूस प्रयत्न करून मिळवतो, पण निवाऱ्याला हल्ली खूप झटापट करावी लागते, खास करून mumbai मध्ये.
mumbai मध्ये, खास करून mumbai मध्ये. नक्कीच
तर तो निवारा आणि दहा बाय दहाच्या रूममध्ये एवढ्याशा त्या रूम आहे, तो जुन्या मोडकळीला आलेल्या इमारतीतल्या, तर त्या दहा बाय दहाच्या रूममध्ये एवढी मोठी फॅमिली बिचारी राहत असते. आणि मग मुंबईकर हा कुठेतरी बेलापूरकर, बदलापूरकर, टिटवाळाकर असा व्हायला लागलाय, पण तो मुंबईकर मुंबईकर कसा राहावा हा प्रयत्न या सरकारचा आहे.
नक्कीच आपण राजकीय गणितं बघितली इथली तर ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर एम I एमचा उमेदवार आहे. हा बघितलं तर मुस्लिम असा समाजाचा मोठा वर्चस्व आहे या ह्याच्यावरती. कसं या लढाईकडे बघता? त्याचबरोबर काही नेत्यांच्या काही दिवसापूर्वी भाष्य समोर येत आहेत, खास करून ठाकरे गटाचे, कसं बघताय?
सगळ्यात पहिल्यांदा या जो काय हा भायखळा विधानसभा जी आहे याच्यात पुल पहिल्यापासून मुस्लिम वर्ग आहे ना, आणि मी दोन हजार एकोणीसला निवडून आले, चांगल्या एकवीस हजारच्या मतदा मताधिक्याने मी निवडून आले होते. मग अशा वेळेला त्या मुस्लिम समाजावर का हो आरोप करावा सतत? माणसंच आहेत ना ती, काम समजून घेतात. वि लोकसभा आणि विधानसभा ह्या दोन निवडणुकीतला फरक असतो आणि तो तो जो नरेटिव्ह त्यावेळेला सेट केला गेला त्या नरेटिव्हच्या बाबतीत तो नरेटिव्ह होताना दिसतोय का? चार महिने झाले सरकार स्थापन झालं केंद्रातलं, तो कुठे नरेटिव्ह दिसतोय का? नाही दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केवळ लोकप्रतिनिधी त्यावेळेला उमेदवार म्हणून फिरत असताना त्यांच्याबरोबर जे इतर जण फिरत होते त्यांनीही काही आमिष किंवा काही प्रॉमिसेस केलेले होते ना मुस्लिम समाजाला, त्या प्रॉमिसेसमध्ये ते लोक खरे उतरताना दिसतायत का? आज पूर्ण तिकडच्या नागपाडा विभाग किंवा मदनपुरा विभाग हाऊस गल्ल्या मी साफ करून घेते आहे. मला मतदान नाही केलं त्यांनी, पण माझं दायित्व आहे ना त्यांच्या बाबतीत, ते मी करते आहे. कुठे आहेत मग ते? ते आता त्यांना बिचाऱ्यांना असं वाटतंय की आपण लोकसभेला हिला मतदान नाही केलं, मग हे काम कसं घेऊन जायचं?
म्हणजे फेक नॅरेटिव्ह चालणार नाही असं वाटतं तुम्हाला? फेक नॅरेटिव्ह पुन्हा फ्लॉप होणार
फेक नरेटिव्ह नाही चालणार, कारण त्यांनी जे बिल आलेलं ह्याच्यामध्ये वक्फ बोर्डाचं दिल्लीमध्ये संसदेमध्ये, तर नऊचे नऊ भगोडे ज्यांना या कम्युनिटीने भरभरून भरभरून मतदान करून निवडून दिलं, ते नऊचे नऊ मुके बनले आणि गुल मुके बनले असे तरी चाललं असतं, किमान संसदेत बसायचं होतं, पण संसदेतनं पलायन केलं, पळाले हे लिटरली.
दिल्ली दिल्ली
सो तो बुडबुडा त्यांनी फोडलेला आहे नरेटिव्हचा. दुसरी गोष्ट की विधानसभेचं जे निवडणूक असते ही एक अवेलेबिलिटी, त्या पर्टिक्युलर पर्सनची अवेलेबिलिटी, ॲक्सेस आणि आणि त्याची काम करण्याची पद्धत, लोकांशी वागण्याची पद्धत, त्याची देहबोली, हे सगळंच मॅटर करतं. आता मी ऐकले समोरचे उमेदवार माझ्या बाबतीत म्हणाले, आता मी खाली आणला नाही तर तुम्हाला दाखवलं असतं, की ते म्हणतात की मी आत्ता मला इलेक्शनला सामोरं जायचं आहे म्हणून मी आत्ता जागी झाली आणि लोकांमध्ये जाते, तर मला वाटतं मग माझा अहवाल काय त्यांची कामं घेऊन बनवलात का मी? माझा कार्य अहवाल आहे चांगला मोठा आहे, पलटून बघावं म्हणा, भेट म्हणून पाठवून देते. त्यांचं म्हणणं आहे पाच वर्ष मी काम केलं नाही. गंमत काय माहिती काय, ते माझ्याबरोबर होते ना ज्यावेळेला शिवसेनेमध्ये, त्यावेळेला त्यांचीच फॅमिली येऊन मला सल्ले देत होती की वहिनी किती मरमर काम करता, एवढं काम करू नका, लोकांना जाण नसते, किती केलं तरी कमी असतं लोकांसाठी. पण मी त्यांचं कधी ऐकलं नाही. मी कोविडमध्ये सुद्धा काम केलं, त्याच्यानंतर मला कॅन्सर झाल्यानंतर सुद्धा एक महिना, तेव्हा पण त्यांनी सांगितलं होतं आराम करा, कामं करू नका, आम्ही आहोत. ते आहेत म्हणून त्यांच्या त्यांच्यावर अवलंबून मी राहिलेली नाही.
नाही, दुसरं महत्त्वाचा प्रश्न होतो की हा जो विभाग आहे, ठाकरे गटांचे उमेदवार उभे आहेत, ठाकरे गटाचे जी धुरा सांभाळत आहेत ते खासदार आहेत तिथले, त्यांची लढाई तुमच्यावर झाली, तेही ती लढाई कसं बघता?
हो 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 हो.
कारण की
अहो काय माहिती आहे, लोकप्रतिनिधीला एकट्यात ते काही करू दे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. पण जेव्हा चार चौघात आपण असतो ना त्यावेळेला आपल्या जिभेवर ताबा ताबा पाहिजे, तर तो त्यांनी कुठेतरी ठेवणं गरजेचं आहे. कारण त्यांनी एक प्रवक्ता महिला स्ट्रॉंग आणि जिचं एक प्रस्ता प्रस्थापित आहे ती अनेक वर्षापासून, त्या महिलेबद्दल जर तिला असा त्याचा चुकीचा अर्थ निघेल असा शब्द वापरला आणि तो अवमान केला त्यांचा, असे अवमान आम्ही आमच्या ते जे आमच्या आमच्यासोबत होते ना त्याला बऱ्याचदा आम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे अगदी पर्टिक्युलर तुम्हाला सांगायचं झालं ना तर महिलांना मी सांगते, सतर्क राहा, सतर्क राहा. ज्या पक्षाचे किंवा ज्या महाविकास आघाडीतला एक पक्ष आहे त्याचे प्रवक्ते हे अश्लील भाषा वापरतात, त्यांचे खासदार हे अश्लील भाषा वापरतात, कारण त्यांच्या लेखी ती अश्लील नसेल किंवा त्यांच्या लेखी ते म्हणतील मी असं बोललोच नाही, मला बदनाम, तर चार लोकांनी ती टी व्हीवर पाहिलेली आहे. एक किस्सा सांगते तुम्हाला. आमच्या एक त्यांचा मी आजही रिस्पेक्ट करते, आमच्या एक कार्यकर्त्या होत्या, त्यांचं नाव चंदना होतं आहे. तर एका प्रोग्रामला मी एका अनाथाश्रमात गेलो होतो आणि तिथे फोटो काढायला कार्यकर्त्यांना आपण बोलवतो. आता फोटो काढायला मी काय म्हणणार, मेघाताई या किंवा या दोन्ही मेघा आहेत, शोभाताई तुम्ही फोटो काढायला या. किमान एक महिलेनी बोलू शकते, ए मेघा ये फोटो काढायला, पण पुरुष वर्गाने बोलताना सांभाळूनच बोलायला पाहिजे की चंदनाताई फोटो काढायला या. तर त्यांनी असं वाक्य वापरलं आणि ते तिकडचे शिवसैनिक सुद्धा हसत असतील हे ऐकल्यानंतर, कारण त्यांना एवढं कळतंय वहिनी एवढी डेअरिंग ठेवून बोलतीये. त्यांनी म्हटलं, ए चंदनचा बदन, चल फोटो काढायला. ह्या सगळ्या इथे आहेत ना, या सगळ्या जणी त्याला साक्षी आहेत आहेत.
म्हणजे पहिले पण त्यांचे अशी जीभ घसरली आहे.
आणि मग त्याला बघा, मी फार स्ट्रिक्ट महिला आहे, मी त्यांना तिथेच विचारलं, का हो त्यांना बघून तुमचं काय चंचल चितवन झालं का, जे तुम्ही या पद्धतीनं त्यांचा उल्लेख करताय? तुम्ही त्यांना चंदनाताई फोटो काढायला या असं. आणि आज जे तिकडे आहेत, जे पुरुष पदाधिकारी आहेत, त्यांच्या समोर हे मी त्यांना हटकलेलं आहे. किंबहुना एखादी महिला असेल, ती कोविडमध्ये क्वारंटाईन असेल, तर ती व्ही सीवर आहे, ती अख्खा maharashtra व्ही सीवर आहे आणि त्या व्ही सीवर तुम्ही त्या महिलेला विचारताय कशी आहेस ग, बरी आहेस ना, मग कुठे क्वारंटाईन आहेस, अच्छा तू क्वारंटाईन आहेस म्हणजे तुझ्या नवऱ्याची मजा आहे बरं. हे त्यांच्या घरी होतं का की त्यांची मिसेस घरी नसली की त्यांची मज्जा असते? हे असले वक्तव्य ते करतात. किंबहुना एखाद्या मुलीला काहीतरी बोलले आणि त्या मुलीने ते ऐकायला तिला आलं नाही आणि ती म्हणते ना, हा सर काय तू एकट्यात भेट, मी तुला सांगेन समजावून. अशा पद्धतीची वाक्यही माझ्या समोर झालेली आहेत. आणि त्याला हो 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 हो
याच्या आधीही अशा प्रकारची वाक्य. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, एम I am आहे इथे, एम I एमच्या लढाईकडे कसं बघता? आणि माजी आमदार आहेत,
बघा, तेही त्यांचा त्यांचा अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे, ते त्यांचं लढतायत. बंधू आहेत फैयाजभाई माझे, त्यांची लढाई त्यांनी लढावी, मी माझी लढाई लढते.
विजयी निश्चित आहे, कारण की लोकसभेचा वेगळा रिझल्ट होता इथे, विजयी निश्चित आहे यावेळी?
बघा, लोकसभेचा काय रिझल्ट आहे त्याचा मी बघत बसले किंवा माझा रिझल्ट काय असेल हा विचार करत बसले तर मी इलेक्शन लढायला मी लायक नाही आहे. मी इथे आहे, वीस तारीख आहे, तेवीस तारीख येणार आहे, जे होईल ते आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे.
विजयी निश्चित, विजयी नक्की नक्की धनुष्य धनुष्यबाण.
विजय नक्की होणार, विजय नक्की होणार, विजय नक्की होणार.
एकंदरीतच पाहिलेलं आपण का हे जे प्रचार रॅलीत निघालेले आहेत यामिनी जाधवजी, आणि ह्यांनी जे सांगितलेलं आहे की जे समोरचे जे खासदार आहेत ज्यांच्याकडे पूर्ण धुवा आहे या निवडणुकीची, त्यांनी त्यांचं पोलखोल केलेली आहे. त्याचबरोबर जो फेक नेरेटिव्ह सेट केला होता तो या इथे चालणार नाही आहे असं त्यांचं महत्त्वाचं त्यांनी विधान केलेलं आहे. फेक नेरेटिव्ह आम्ही खोडून काढू असं म्हण त्यांनी म्हटलेले आहेत. हॅशटॅग नेता म्हणे या पूर्ण या पूर्ण कार्यक्रमामध्ये त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि त्यांनी विश्वास दाखवलेला आहे की त्यांचा विजयी हा निश्चित आहे. व्हिडिओ नरेशसह Kapil Raut, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास.